पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीतील नवीन मेट्रो रेल्वे प्रकल्प आणि नमो भारत रेल्वे सेवेची भेट दिलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे सेवेनं 1000 इतका ऐतिहासिक किलोमीटरचा टप्पा ओलांडलेला आहे. भारतासाठी ही अभिमानाची बात आहे. जगातलं तिसरं सर्वात मोठं मेट्रो रेल्वेचं जाळं हे भारतामध्ये तयार झालेलं आहे. 2002 मध्ये माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी दिल्लीमध्ये आधुनिक मेट्रो रेल्वे सेवेचा प्रारंभ केलेला होता आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात देशभरातील 1000 किलोमीटरच्या ऐतिहासिक टप्प्यापर्यंत ही विस्तारलेली आहे. या नव्या विक्रमासह भारतामध्ये जगातील तिसरं सर्वात मोठं मेट्रो सेवेचं जाळं निर्माण झालंय. यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2002 मध्ये दिल्लीमध्ये मेट्रो सेवा सुरू झाली. 2014 मध्ये मेट्रोचा 248 किलोमीटर इतका विस्तार झाला. आता 1000 किलोमीटर इतका विस्तार झालेला आहे. 2014 मध्ये 5 राज्यांमधील 5 शहरांमध्ये मेट्रो सेवा सुरू झाली. आता 11 राज्यांमधील 23 शहरांमध्ये मेट्रो सेवा सुरू झाली आहे. तर दैनंदिन प्रवासी संख्या आपण पाहतोय 2014 मध्ये 28 लाख होती आणि आता 1 कोटीहून अधिक झालेली आहे. 2014 मध्ये 86,000 किलोमीटर इतकं अंतर मेट्रो रोज कापत होती आणि आता 2.75 लाख किलोमीटर इतकं अंतर मेट्रो दररोज कापते.